Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. बनावट आधार कार्डचा वापर करून खरेदी केलेल्या सिम कार्डद्वारे अहिल्यानगर शहरामधील व्यापाऱ्यास जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागणारे दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. सिम कार्डद्वारे अहिल्यानगर शहरामधील व्यापाऱ्यास जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागणारे दोन आरोपी जेरबंद करण्यात आलेत. चौदा डिसेंबर रोजी फिर्यादी किरण मोहनलाल राका हे सर्जेपुरा येथून घरी जात असताना यामधील अज्ञात आरोपींनी मोटरसायकलीवरती येऊन फिर्यादीस अडवून भाई का फोन आएगा उठालो असं म्हणून ते निघून गेले. त्यानंतर फिर्यादीच्या मोबाईलवरती मेसेज पाठवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत तोफखाना पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान अजय अरुण साळवे आणि पवन प्रमोद उघडे या दोघांना या संदर्भात ताब्यात घेण्यात आलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना गुन्ह्याच्या तपासासाठी तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी मुद्देमालासह हजर करण्यात आलाय. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे.
चौदा तारखेला अहिल्यानगर शहरातील व्यापारी श्री किरण राका हे आपलं दैनंदिन कामकाज आटपून दुकान बंद करून साधारण पाऊण नऊ वाजेच्या सुमारास घराकडे जात असताना मागून आलेल्या दोन मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांना थांबवून त्यांचा रस्ता अडवून आणि त्यांना भाई का फोन आएगा तो बात कर लेना असं म्हणून काहीतरी हत्यार दाखवून आणि धमकी दिलेली होती. त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्याने तोफखाना पोलीस स्टेशनला त्या दोन अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर आसमा अज्ञात इसमांनी त्यानंतरही दोन वेळा त्यांना मेसेज पाठवून आणि धमकी दिलेली होती. व्यापारी वर्ग असल्यामुळे व्यापारी हे भयभीत झालेले होते. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास लावण्यास सूचित केलेले होते. त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेले C C T V footage तसेच जो ज्या फोनवरून कॉल करण्यात आलेले होते या सर्वांचं विश्लेषण करण्यात आलं आणि आरोपी अजय अरुण साळवे व प्रणव उघडे राहणार अहिल्यानगर या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पैशाच्या मोहापायी हा गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.
शाहिद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सी ई टी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.